म्हणजे मला लास्ट इन आणि ऍक्च्युली फर्स्ट आउट असंही म्हणायला हरकत नाही. सगळ्यात लवकर पॅकअप माझं झालंय. मी लहानपणापासून त्याचं काम बघत आले.
दे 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 आवाज.
मॅम, इथे
राईट. Ma'am, right.
Sachin sir, निर्माता आणि दिग्दर्शक म्हणून मगाशी तुम्ही बोललाच, पण आता आम्ही ट्रेलर नाही, आधी तुमच्यापासून आपण सुरुवात करूया. ट्रेलर बघितला, त्यात दोन लुक तर आहेच.
मी अशी विनंती करतो, मी शेवटी बोलतो, आधी मुक्तापासून आपण सुरुवात करू.
अच्छा, मुक्ता मुक्तापासून आपण सुरुवात. सगळ्यात आधी मुक्ता बर्वे यांच्याकरता आपण जोरदार टाळ्या वाजवूया. छत्रपती व्ही शांताराम पुरस्कार त्यांना मिळाला त्याबद्दल त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन. आणि आता असंभवमधून तुम्ही आम्हाला भेटायला येत आहेत. जेवढा आमचा अभ्यास आहे, अनुभव आहे, तेवढा मी तुम्हाला पाहिलं आहे, तर आम्हाला याची पूर्ण कल्पना आहे की आपण खूप चोखंदळ आहात, खूप निवडक भूमिका करतात, खूप विचारपूर्वक स्क्रिप्ट निवडतात आणि मग एखाद्या सिनेमाला हो म्हणतात आणि मग तो सिनेमा आमच्या भेटीला येतो. तर असंभव करावासा का वाटला? आणि तुम्ही दोघी, आम्ही दोघी, तुम्ही दोघी 7 वर्षांनंतर आम्हाला स्क्रीनवर भेटायला येत आहे. या दोन प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडनं अपेक्षित आहेत.
नमस्कार. ट्रेलर सगळ्यांनी बघितलंच, मी तुमच्याबरोबरच पहिल्यांदा बघितला आणि खूप छान कट झालाय ट्रेलर. असंभव सिनेमाची गोष्ट ही त्याची पहिली ताकद होती आणि ज्या 750 नरेशन्स विषयी बोललं गेलं त्यातलं एक नरेशन माझ्या घरी झालं होतं आणि ते अत्यंत थरारक असं नरेशन होतं आणि सिनेमा लेंथपेक्षाही जास्त वेळ नरेट, प्रत्येक नटाचे सीन त्यांनी जोरदार इंटेन्सिटीनी परफॉर्म केलेले होते. त्यामुळे शूट करतानाही आम्हाला कपिल जिथपर्यंत जातो तिथपर्यंत तरी हा सीन नेला पाहिजे असं एक हे होतं. त्यामुळे त्यातला गमतीचा भाग सोडल्यास खरंच आहे की खूप चांगली कथा, आणि आता तो शब्द उच्चारायला हरकत नाही खरं तर, की पुनर्जन्म ज्यामध्ये आहे अशी कथा. तर इतक्या चांगल्या, म्हणजे एक चांगली भूमिका मिळताना नाकीनऊ येतात, तर एखाद्या नटीला दोन चांगल्या भूमिका एकाच चित्रपटात मिळणार असतील तर त्या दोन भूमिकांना मी नाही म्हणणं असंभव होतं.
आणि तुम्ही नाही म्हणाल नाही म्हणूनच सिनेमा संभव झाला आहे.
त्यामुळे वा, त्यामुळे कथा हे त्यातलं, हा तुझ्यावर येणार आहे
नाही, त्याच्या पुढेही सुचत होतं. जर ती नाही म्हणाली असती तर चित्रपट असंभव होता.
असंभव.
ते थोड्या वेळाने.
<laughs> तर त्यामुळे कथा, मग ती कथा घेऊन आलेली सगळी मंडळी, सचित अत्यंत पॅशनेटली या क्षणापर्यंत आणि सिनेमा रिलीज झाल्यानंतरही तो तितकाच पॅशनेटली उभा असेल याची मला खात्री आहे. कारण त्याची 3 तारांवरची कसरत होती. तो निर्माताही आहे, तो दिग्दर्शकही आहे, तो प्रमुख नटही आहे, 2 भूमिका तोही साकारतो आहे. त्यामुळे दिसत होतं की काय चाललंय तिकडे. आता तिकडे थंडी होती, मायनस, ते सगळं सगळं आहेच. म्हणजे ते काय आपण आज काही कौतुक समारंभ नाही, आपला माहिती देण्याचं पण काम नाही. पण त्या सगळ्या कसरती करून आणि मग माझं लाडकं नाव आलं ते म्हणजे हे प्रिया, कारण अत्यंत महत्त्वाचा भाग आहे त्या सिनेमातला प्रिया. आणि तो त्रिकोण पूर्ण झालाच नसता, तितकं पॉवरफुल कोणी तिकडे उभं राहिलं नसतं तर. आणि माझा जीव भांड्यात पडला की कोण करतोय तो रोल, तर प्रिया करते, त्यामुळे मी खुश झाले.
वा
मग संदीप सरांचं नाव आलं, त्यामुळे एक आनंद द्विगुणित त्रिगुणित अजून पुढे काय असतं ते होत गेलं. त्यामुळे आमचे निर्माते जे ठामपणे या सिनेमाबरोबर उभे राहिले, खूप वेगवेगळ्या सिच्युएशन्समध्ये वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जात, जे प्रत्येकच मराठी सिनेमा जात असतो मला माहिती आहे, तरीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने हा सिनेमा प्रेक्षकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला आणि अशा एका चांगल्या ॲक्टिव्हिटीचा भाग मला होता आला याचा मला आनंद वाटला. हे सगळं होत असताना मी की संवादाचं स्क्रिप्ट कुठे आहे, संवादाचं म्हटलं थांब जरा, तू काळजी करू नको, गिरीश लिहितोय. त्यावर म्हटलं हा आता मला काहीच म्हणजे आता सगळं संपलं, सगळ्या शंका संपल्या, आता येऊ देत संवाद, मी शांतपणे आता गप्प बसते. कारण बरेचदा असं होतं की नरेशन जोरदार होतं, गोष्ट आवडते, त्याचं हे आवडतो आपल्याला प्रकार की हे छान आहे, पण ते स्क्रिप्ट रूपात आपल्यासमोर येईपर्यंत वेगळं झालेलं असतं. पण शेवटचा हात जो फिरला तो गिरीशचा, आणि मग पुढे अर्थातच सिनेमा शूट झाला, प्रसादनी शूट केल्यानंतर आमच्या सगळ्या टेक्निशियन्सनी जो आज इथपर्यंत आणला ते रिडिंगच्या खूप पुढे गेलं आणि छान वाटतंय की मी या कथेचा भाग होऊ शकले. Thank you sir.
वा वा. या सगळ्यांनी मिळून मुक्तपणे एक चित्रकृती बनवावी आणि ती मराठी प्रेक्षकांना प्रिय व्हावी अशी मुक्ता प्रियाची असंभव ही गोष्ट 21 तारखेला भेटीला येते. तुम्ही दोघी पुन्हा एकदा 7 वर्षानंतर एक साथ, आमच्यासाठी तर पर्वणी म्हणजे एकाच सिनेमात 2 भूमिका, तसंच एकाच तिकिटात 2 अभिनेत्री, त्यामुळे प्रेक्षकांचाही फायदा आहेच. आणि मी असं मगाचपासून त्या मायनस डिग्री सेल्सिअस टेम्परेचरचा उल्लेख, -3 -4 असं काहीतरी टेम्परेचर तिकडे होतंच. आणि तरी आपण छान शिफॉनच्या साड्या, म्हणजे कडकडीत थंडी पण तरी कडकडीत परफॉर्मन्स, स्लीवलेस, बाकी संपूर्ण युनिट कुडकुडतंय पण तुम्ही मात्र कडकडीत परफॉर्मन्स देताय. काय म्हणजे ही भूमिका म्हणजे इतकी हॉट आहे असं या दोन्ही रादर.
ते बापरे हॉट वगैरे माहीत नाही, पण मला फार मज्जा आली रे. मला असं वाटतं की आपण जेव्हा ॲक्टर बनतो त्यावेळेला, किंवा आपण लहानाचे जेव्हा मोठे होत असतो आणि जेव्हा आपण हिंदी चित्रपटांमधल्या हिरोईन्सना बघत असतो की असं ते बर्फात शिफॉनच्या साड्या नेसून डान्स करत असतात वगैरे, आणि असं आपल्याला वाटतं काय मस्त ना, किती भारी. तर ते मला करायला मिळेल हे मला चित्रपट स्वीकारला तेव्हा माहिती नव्हतं, कारण तोपर्यंत असं काही लुक डिझाईन झाला नव्हता. त्यानंतर मग लुकवर चर्चा झाली, मग तो लुक डिझाईन झाला. आणि शूटिंगला जायच्या 3 दिवस आधी मला अशी भीती वाटायला लागली की 0 डिग्री दिसतंय इकडे टेम्परेचर, आपण जो काही हा धाडसी निर्णय म्हणतोय, हा मी घालेन स्लीवलेस, मला काही फरक नाही पडत, मी घालीन, तर ते कसं आपण निभावणार आहोत मला माहिती नाही. पण मला आठवतंय पहिला दिवस होता माझा आणि सचित आणि मी म्हणालो आणि तो म्हणाला की पुकारमधल्या माधुरी दीक्षितची आठवण झाली, त्या तिचं ते जे गाणं आहे ते त्या गाण्याबद्दलची. आणि मग माझ्या डोक्यात तोच लूप राहिला आणि मग म्हटलं जर माधुरी दीक्षितनी हे केलंय आणि आपले ती इन्स्पिरेशन आणि मोटिवेशन आहे, आपण रोज सकाळी उठून स्वतःला सांगायचं मी हे करू शकते आणि मी हे करणार. सो तो एक भाग झाला अनुभव म्हणून. एवढ्या थंडीत फार ॲक्च्युली थर्मल वगैरे न वापरता, कारण स्लीवलेस ब्लाऊजमध्ये कुठे थर्मल वापरणार. बट हॅव्हिंग सेड that, सगळेजण बोलले आहेत, तरीही मी पुन्हा थोडंसं सांगते की खरंच उत्तम कथा. आणि मला कपिलचं काही नरेशन नाही मिळालं, <laughs> मला सचितचं नरेशन मिळालं. आणि
आणि मी प्रियाला thank you म्हणेन, कारण अगदी म्हणजे अक्षरशः या भूमिकेसाठी लास्ट मोमेंट एंट्री आहे प्रियाची.
अशी लास्ट मिनिट एंट्रीवाली मी आहे.
आणि आम्ही खूप कळत नव्हतं की या भूमिकेला कोण अभिनेत्री न्याय मिळवून देईल, अनेक नावं चर्चेत होती, पण लास्ट मोमेंटला प्रियानी हो म्हटलं. त्याचं श्रेय पुष्कर आणि नितीनला जातं की त्या दोघांनी, प्रिया खरं तर आधी खूप बिझी होती, त्यामुळे तिला जमणार नाही असंही एक थोडंसं झालं होतं, पण पुष्कर आणि नितीननी कट्टा सोडला नाही. आणि मगाशी जे ती म्हणाली तर तिला हॅट्स ऑफ आहे, कारण आम्ही 4-5 दिवस त्या थंडीत कुडकुडत होतो आणि ही मात्र शिफॉनची साडी, तो जो आत्ता ट्रेलरमध्ये आपण सीन बघितला, तुझ्याशी बोलायचा विचार करतच होते आणि तू आलास, तेव्हा ही मला काहीच नाही होत आहे आता आम्हाला, मी मुक्ता म्हणजे मुक्ता ही बरी आहे ना, स्लीवलेस ब्लाऊज म्हणजे सगळे स्वेटर, बरं आम्ही तरी त्याच्यात एक स्वेटर आहे मला, पण बाकीचे तर म्हणजे ओव्हरकोट्स आणि सगळं असं घालून ते करत, आणि ही मुलगी बिंदास तिकडे त्या, आणि तेवढे आता मला मी ठरवलंय मला थंडी नाही वाजत असं ती म्हणाली.
I think ते असं एकदा ठरवलं तर होतं.
विशेष कौतुक आहे तिचं.
पण म्हणजे coming back to the earlier point, मी सगळ्यात लास्ट इन आहे चित्रपटात, पण म्हणजे मला लास्ट इन आणि ॲक्च्युली फर्स्ट आउट असंही म्हणायला हरकत नाही. सगळ्यात लवकर पॅकअप माझं झालंय.
मी पॅकअपच्या दृष्टीने म्हणते, असं काय करतो.
चांगलं कौतुक.
ते सगळ्यात शेवटी एंट्री माझी झाली आणि सगळ्यात पहिलं पॅकअप मला करून घरी पाठवलं त्यांनी. आणि दिस is because कारण माझा दौरा लागला होता आणि हे. सो मला असं वाटतं की दिग्दर्शक टीम, लेखक टीम, प्रोडक्शन टीम ह्यांनाही की माझ्या अवेलेबल त्या तारखा सगळ्या मॅनेज करून त्यांनी खूप अटीतटीचं झालं होतं तेव्हा सगळं, पण त्यांनी ते सगळं केलं आणि त्यामुळे मी या चित्रपटाचा भाग होऊ शकले. दोन कथानक तर आहेत, जसं सगळेजण म्हणाले तसं. नितीन बरोबर माझा तिसरा चौथा सिनेमा असेल, तर कम्फर्टेबल टीम तर होतीच. माहिती होतं की मी कोणा लोकांबरोबर काम करते आणि आपण काय पद्धतीने काम करणार आहोत. पण माझ्यासाठी ह्या दोन गोष्टी खरंच खूप एक्साइटिंग होत्या. ते म्हणजे तीन गोष्टी, सॉरी, ते म्हणजे सचित बरोबर मी पहिल्यांदा काम करते. म्हणजे मला उमेशची आणि त्याची रुपारेलची मैत्री माहिती आहे आणि मी त्यांचे किस्से ऐकलेत तेव्हापासून मी लहानपणापासून
हो, म्हण, म्हण. म्हण, म्हण.
<laughs> त्याचं काम बघत आले. म्हणजे आपण जेव्हा चित्रपट क्षेत्रात येऊ इच्छित होतो त्यावेळेला तो हिरो म्हणून काम करत होता, जो आजही करतो आहे. सो ते एक इन्स्पिरेशन होतं, ते एक खूप छान फिलिंग होतं की मला आज त्याच्याबरोबर काम करायला मिळणार आहे आणि स्क्रीन शेअर करायला मिळणार आहे. आणि म्हणजे हिच्याबद्दल मी कितीही बोललं तरी खूप कमी आहे. खूप लोकांची ती ॲक्ट्रेस म्हणून इन्स्पिरेशन आहेच, पण मला ती माणूस म्हणूनही प्रचंड आवडते. मुक्ताबरोबरचाही माझा हा तिसरा सिनेमा आहे <laughs> आणि म्हणजे सगळ्यात जास्त काळ आम्ही दोघीला एकत्र घालवला, पण याही चित्रपटाला आम्ही दोघींनी खूप मजा केली.
वा,
आणि मला असं वाटतं की तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे, सॉरी, संदीप सरांबरोबर काम करण्याचा फार मौका आला नाही, म्हणजे खूप कमी दिवस आमचे, 1-2 दिवस या फिल्ममध्ये, हां या फिल्ममध्ये एकच का दोनच दिवस आमचं एकत्र काम होतं.
या फिल्ममध्ये.
पण ऑफकोर्स त्यांचंही काम कायमच इन्स्पिरेशन म्हणून बघितलेले ॲक्टर्स आहोत. सो मला या टीम बरोबर काम करायला मजा आली. मला कॉन्सेप्ट म्हणून ह्या सिनेमाबद्दल जास्त आवडतं की प्रत्येक कलाकाराला त्याचं त्याचं एक इतकं हुकमी त्यांनी दिलंय की मुक्ता आणि सचितला त्यांचे पास्ट आणि प्रेझेंट लाईफ्स असू देत किंवा माझ्या वाट्याला काय आले ते तुम्हाला चित्रपट बघा, त्यासाठी चित्रपट बघा 21 नोव्हेंबरला.
ओके,
तर का एखाद्या कलाकाराने ह्या चित्रपटाला हो म्हणावं, ह्याचं उत्तम कारण म्हणजे त्यांनी नुसती कथा आणि नुसतं त्याच्यातलं थरार नाट्य हे नाही आहे, तर त्यांनी प्रत्येक पात्राला काय दिलंय आणि त्यांनी कसं प्रत्येक पात्र फुलवलंय चित्रपटात हे सुद्धा आहे. आणि अजून एक माझा खूप जवळचा मित्र ज्याचं नाव मला घ्यायचंच आहे, कारण त्यांनी आउटस्टँडिंग सिनेमा दिसवलाय, तो म्हणजे प्रसाद भेंडे. फारच सुंदर, म्हणजे प्रत्येक वेळेला शूट करत असताना प्रत्येक फ्रेम मॉनिटरवर बघितल्यानंतर असं होतं, आ यार आपण सिनेमा शूट करतोय, सिनेमा शूट करतोय, मजा येते, छान दिसतंय. सो हे फिलिंग कलाकारांना काम करताना सेटवरती येणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, कारण आपणही सगळे मायनसच्या थंडीमध्ये जीव तोडून काम करत असतो. So thanks to the entire team मला ह्या चित्रपटाचा भाग केल्याबद्दल आणि मस्त वाटलं.
Thank you,
Thank you.
thank you. हा,
उल्लेख मगाशी राहिला, कारण या सिनेमात तो खूप जास्त महत्त्वाचा आहे की आमची हेअर आणि मेकअप टीम पण तितकीच महत्त्वाची आहे, कारण आम्ही खूप चांगले लुक्स डिझाईन केले माझा आणि सचिन
हो, लुक्स डिझाईन करायला
सगळ्यांचेच.
दोघांचेही.
सगळ्यांचेच.
आमचे दोन असल्यामुळे जास्त चॅलेंजिंग होतं, त्यामुळे संतोष गिलबिले आणि आमच्या सुधाताई आहेत, तर खूप चांगलं काम त्यांनी केलंय.
Jiki, thank you so much Jiki.
वा वा. भूमिका निभावताना कलाकार ती तावून सुलाखून निभावतात, इकडे कुडकुडून गाठून निभावलेली आहे आणि ती इतकी दमदार आहे. आता संदीप सरांकडे मला जायचं. संदीप सर, एक तर तुम्हाला कोणतंही कॅरेक्टर अशक्य नाही आणि तुमच्या काय, हा नाही तिथेच येत होतं.
संभव नाही, असंभव. हो सॉरी
हा सर जाऊ द्या. नाही नाही संदीप सर, एकतर तुमच्यासाठी कोणतंही कॅरेक्टर अशक्य नाही, तुमच्या कॅरेक्टरलाही काही अशक्य नाही. पण आता 21 तारखेला येणारा सिनेमा, त्यातलं तुमचं कॅरेक्टर चक्क असंभव असं म्हणताय का?
ॲक्च्युली त्याच्यासाठीच मी सिनेमा केला.
हा, म्हणूनच आम्हाला ते जाणून घ्या थोडक्यात अगदी.
मलाही सो मी थोडंसं अनुभवातलं बोलतो, जे काही एवढं थोडंफार काम केलंय. सगळ्यात उत्तम म्हणजे ह्या सिनेमाची स्क्रिप्ट, कारण गोष्ट आणि स्क्रिप्ट शिवाय अशा प्रकारचा सिनेमा पहिला उभा राहू शकत नाही. मी अत्यंत अनुभवातनं सांगतोय, कारण आम्ही 2009 मध्ये असा एक, कारण मला पर्सनली थ्रिलर्स खूप आवडतात. म्हणजे you see गुंतता हृदय हे किंवा बरेच असे मला पर्सनली खूप आवडतात. आम्ही 2009 मध्ये गैर नावाचा एक सिनेमा केला होता, सतीश राजवाडेने डिरेक्ट केला होता आणि तो सगळ्या पहिल्यांदा अब्बास मस्तान टाईप असं मराठीत आम्ही प्रयत्न केला होता. आणि तो आता तो सिनेमा खूप उत्तम झाला, पण त्यावेळेस सुद्धा म्हणजे सतीशचं माझं म्हणणं होतं की शेवट त्यांनी लिहिलेला नव्हता, म्हणजे त्याचा नीट असा लिहिलेला नव्हता. आणि मी म्हटलं होतं असं करू नका, because specially अशा सिनेमामध्ये सगळं हातात लागतं, म्हणजे स्क्रिप्ट हातात लागते अख्खी. कारण काय असतं ना की ते लॉजिक उभं करायचं असतं, म्हणजे ते 3 तासामध्ये 2.5 तासामध्ये त्या सगळ्या जगाचं लॉजिक उभं करायचं असतं आणि ते लॉजिक नाही उभं राहिलं स्क्रिप्टमध्ये किंवा ह्याच्यामध्ये, मग ते कुठेतरी सिनेमा उत्तम झाला, सगळं झालं असं ह्याचं मी म्हणतो. पण ह्या सिनेमामध्ये जेव्हा माझ्याकडे आला, तोही असा प्रियासारखा माझ्याकडे थोडासा शेवटच्या ह्याच्यात आला फेजमध्ये, बट जेव्हा मला पुष्करनी अख्खी स्क्रिप्ट ऐकवली तर ऑब्व्हियसली माझ्या डोक्यात हे सगळ्या गोष्टी चालू होत्या ऐकवताना की हे कितपत उभं होतंय, काय होतंय, ह्याचे काय लॉजिक आहेत.
आणि शेवटपर्यंत मला तो इतका आवडला स्क्रिप्ट आणि कपिलनी ज्याच्यावर एवढी वर्ष त्याच्यावरती काम केलंय, गिरीशनी त्याच्यावरती आणि गिरीश म्हणजे माझा अत्यंत आवडता लेखक, म्हणजे केव्हापासून त्याच्याबरोबर काम करत. तर सो दोन गोष्टी, एक तर मुक्ताबरोबर मला काम करण्याचा कधी योग आला नव्हता, त्यामुळे तो एक. पण सगळ्यात महत्त्वाची म्हणून मी अजून म्हणतो स्क्रिप्ट. आता जसं डॉक्टर कपिल म्हणाले की PLR किंवा आपण पास्ट लाईफ वगैरे म्हणतो, हे कितीतरी म्हणजे मी डॉक्टर लागू असतं ते म्हणाले हे शक्यच नाही, असं होतच नाही. डेफिनेटली अशी कितीतरी लोकं असणार. पण मग सिनेमा जर का अशा सगळ्यांना जर का पोचवायचं असेल तर त्या सिनेमाचं लॉजिक खूप उभं करायला लागतं आणि ते अत्यंत इथे व्यवस्थित झालेलं आहे. बाकीच्या गोष्टी सगळ्या तर बोललेलेच आहेत, म्हणजे सगळे उत्तम ॲक्टर सगळं हे, पण मूळ जे असतं ज्याचा एक पाया म्हणतो तो अप्रतिम उभा राहिला आहे. आणि I am sure हा एक वेगळा अनुभव, वेगळी प्रश्न उभं करेल हा सिनेमा. Thank you.
Sachin sir, धन्यवाद संदीप सर. सचिन सर, निर्माता आणि दिग्दर्शक म्हणून तुम्ही बोललात, आता अभिनेता म्हणून म्हणजे तिहेरी भूमिकेत तुम्ही आहात, दोन भूमिका आहेत, दोन हिरोईन्स पण आहेत.
सगळ्यात पहिल्यांदा हे सांगेन की जसं प्रिया म्हणाली की सचितला लहानपणापासून मी बघते, तर तसं मीही प्रियाला आणि मुक्ताला त्यांच्या सगळ्या चित्रपटात माझ्या माझ्या वयात बघतोय, पण त्यांचे अनेक चित्रपट मी पाहतोय, त्यांच्या चित्रपटांचा त्यांच्या कामाचा मी चाहता आहे. आणि कुठल्याही हिरोला अशा दोन हिरोईन्स मिळाव्या एका चित्रपटात, त्यात मुक्ता बर्वे दोन भूमिकांमध्ये म्हणजे जवळजवळ 3 हिरोईन्स झाल्या एका चित्रपटात. आणि संदीप कुलकर्णी सारखा आम्ही गुरुबंधू आहोत, माझा सत्यदेव दुबेंकडे आम्ही एकत्र शिकलेलो आहोत आणि ज्याच्याकडे बघून आणि मी याच्या मुलाचं काम केलं होतं 32 वर्षापूर्वी आधे अधुरे या नाटकात.
माझ्या मुलाचं काम ह्यांनी केलेलं होतं.
<laughs> सो असा एक सशक्त अभिनेता बरोबर येणं, मी जसं मगाशी पण म्हटलं की ही कुठल्याही मेकरसाठी ही ड्रीम कास्ट आहे. अशी कास्ट एकत्र येणं, असे कलाकार एका चित्रपटासाठी एकत्र येणं याला भाग्य पाहिजे, जे मला आणि नितीनला आणि आमच्या सगळ्या टीमला मिळालेलं आहे. त्याबद्दल खरंच मनापासून thank you. भूमिकेसाठी मी एवढंच म्हणेन की दोन भूमिका आहेत, हे तर आता ट्रेलरमध्येही दिसतंय. खूप चॅलेंजिंग अशा या दोन्ही भूमिका आहेत, जशा मुक्ताच्या आहेत तशाच माझ्याही आहेत. आणि प्रिया आणि संदीपच्या तर आउट ऑफ the world आहेत, तुम्ही त्या बघा किती छान कामं केली आहेत त्यांनी पण. सो दोन्ही भूमिका करताना तारेवरची कसरत झाली तर नक्की झाली, कारण त्याचबरोबर निर्मितीच्या काही गोष्टी चालू होत्या, थंडी होती, दिग्दर्शनाच्या गोष्टी, म्हणजे एका बाजूला मी पुष्करशी बोलतोय, एका बाजूला नितीनशी बोलतोय, एका बाजूला प्रसादशी बोलतोय, एका बाजूला या दोघींना जाऊन काय काय बरोबर आहे ना, व्यवस्थित आहे ना सगळं, संदीपला जाऊन भेटतो. तर हे सगळं खूप तारेवरची कसरत करणार होतं. आणि या सगळ्यामध्ये या सगळ्या मंडळींनी, माझ्या सगळ्या निर्मात्यांनी, पुष्करनी, सगळ्यांनीच सांभाळून घेतलं, म्हणून या दोन भूमिका करण्याचा मी प्रयत्न करू शकलो. होपफुली प्रेक्षकांना त्या नक्की आवडतील. सगळ्यांनी अप्रतिम कामं केलेली आहेत. या सगळ्यांच्या कामांना भरभरून महाराष्ट्रातनं दाद मिळणार आहे ह्याची मी तुम्हाला खात्री देतो. इतकी सुंदर दृष्ट लागण्यासारखी सगळ्यांनी कामं केली आहेत. Thank you so much for that.
वा.